श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज आपण श्री गुरुचरित्राचा तिसरा अध्यायाचं वाचन करणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री गुरुचरित्र अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. येणे परी सिद्ध मुनी सांगता ज्याला विस्तारुनी संतोषोनी नामकरणे विनवी तसे मागुती. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक या भवानी भावरणी, संदेह होता माझे मनी अजी तुवा फे फेडिला. असे श्री गुरु महिमान तुम्ही निरोपिले ज्ञान, आनंदी झाले माझे मन. तुझे धर्मे स्वामी या कवणे ठाई, तुमचा वासू नित्य तुम्हा कोठे ग्रासू, हो आता तुमचा दासू म्हणून चरणी लागला. कृपानिधी सिद्धमुनी तया शिष्याला लिंगोनी आशीर्वचन देऊनी सांगे श्री गुरुचरित्र श्री गुरुचरित्र महिमान तेची आम्हा अमृतपान. सदा सेवितो याची गुणे म्हणून पुस्तक दाखविले भुक्तिमुक्ती परमार्थ जे जे वांची मनी अर्थ त्वरित होय साध्यंत. गुरुचरित्र एकता धनार्थी अशी अक्षयधन पौत्र पौत्रादी गोधन कथा एकता होय जाणे ज्ञान सिद्धी तत्का तात्काळी जे भक्तीने समस्त एक पठती एकती मनुष्य लोक काम्य होता तत्कालिक. निपुत्रिका पुत्र होती ग्रहरोगादी पीडन न होता व्याधी कधी जाण जरी मनुष्या असे बंधन त्वरित सुटे एकता. ज्ञानवंत शतायुषी एकता होय भरवसी ब्रह्म हत्यादी पाप नाशी एकचित्ते एकता. इतुके एकुनी ते अवसरी नामधारक नमस्कारी स्वामी माते तारी तारी. कृपानिधी सिद्धमुनी साक्षात्कारे गुरु गुरुमूर्ती भेटलागी मज जगज्योती होती वासना मज चित्ती. गुरुचरित्र ऐकावे गुरुचे महिमान एकोकाने सांगिजे स्वामी विस्तारुनी अंधकार असता रजनी सूर्योदयापरी करी. इतक्याही अवसरी सिद्धयोगी अभय करी धरुनी या सव्य करी घेऊन गेला स्वस्थाना. अमरजा संगम भीमारथी जैसा ठाव ज्ञानपंथी कल्पवृक्ष अश्वत्थी बैसोनी सांगे ज्ञानोदय. ऐकून सिद्धाचे वचन संतोषे नामधारक गण क्षण क्षणा करी नमन करुणा वाच वचने करुनिया. जी मी संसारी सागरी बुडलो तापत्रयपुरी भक्षिले क्रोधादी जलपचरी अज्ञान जाळे वेष्टिलो. ऐशी कृपा उपजवूनी विनवी तसे नामकरणे मस्तक सिद्धाचे चरणी न्यासिता झाला तयवेळी. तव बोलिले सिद्धमुनी उठवी तसे आश्वासने न धरी चिंता मनी साकडे फेडीन तुझ्या आता ज्यासी नाही दृढ भक्ती सदा दैन्य कष्टती श्री गुरुवरी बोल ठेविती अविद्या माया वेष्टुनी संशय धरुनी मानसी श्री गुरु काय देईल म्हणसी त्या गुणे हा भोग भोगीसी नाना चिंते व्याकुळित. सांडूनी संशय निर्धार गुरुमूर्ती देईल अपार ऐसा देव कृपासागर तुझ नुपेक्षी सर्वथा. ऐसा श्री गुरु ब्रह्ममूर्ती ख्याती असे श्रुती स्मृती संदेह सांडूनी एकचित्ती ध्याय पदांबुज श्री गुरुचे स्वामींनी निरूपिले जे सकळ झाले माझे मन निर्मळ वेद लागला असे केवळ चरित्र एकावे श्री गुरुचे. गुरु त्रिमूर्ती एकोकानी का उतरले मनुष्य योनी सर्व सांगावे विस्तारुनी म्हणून चरणी लागला. मग काय बोले योगींद्र बारी शिष्या तू पूर्णचंद्र माझा बोध समुद्र ज कैसा तुवा उत्साहविला. हिंडत आलो सकळ क्षि क्षिती नव्हे कवणा ऐशी मती गुरुचरित्र न पुसती तू ते देखील अजी आम्ही. ज्यासी अपरित्री यपरित्रीची असे चाड त्यासी ही कथा असे गोड त्रिकरणे करू निया दृढ एक चित्ते ऐकिजे. तू भक्त केवळ श्री गुरुचा म्हणून बुद्धी झाली उंचा निश्चय मनी माझी वाचा लाधेल चारी पुरुषार्थ. गुरुचरित्र कामधेनू वेदशास्त्र संमत जाणू अवतार झाला त्रयमूर्ती आपुणे धरुनी नरवेश कलियुगी कार्याकारण अवतार होनी येती हरिहर उतारा वय वया भूमीचा भार भक्तजन तारावया एका वेगळे एक न होती कार्याकारण अवतार होती भूमीचा भार फेडिती प्रख्यात असे पुराणी सांगेन साक्ष आता तुझ अमरीश म्हणिजे द्विज एकादशी व्रत व्रताची ये काज विष्णुसी अवतार करविले द्विजे करी एकादशी व्रत पूजा करी अभ्यागत निश्चय करी दृढ व्रत हरिचिंतन सर्व काळ असो त्याची या व्रतासी भंग करावया आला ऋषी अतिथी होऊनी द्वादशीशी पातला मुनी दुर्वास. ते दिवशी साधना द्वादशी घडी एक आला अतिथी कारणिक अमरीशास पडला धाक केवी घडे म्हणून या ऋषी आले देखोनी अमरीशा पास अभिवंदने अर्धपाद देवनी पूजा केली उपचारे विनवित असे ऋषेश्वराशी शीघ्र जावे स्नानासी साधन आहे घटिका द्वादशी यावे अनुष्ठान सारून या ऋषी जाऊनी नदीशी अनुष्ठान करीती विधीशी विलंब लागता तयासी आली साधन घटिका व्रतभंग होईल म्हणून पारणे केले तीर्थ घेऊन नाना प्रकार पक्वांनी पाक केला ऋषीशी. तव आले दुर्वास दिग पाहुणे अमरीशाच्या मुखा म्हणे भोजन केले शिका अतिथी विण दुरात्मया शाप देता ऋषेश्वर द्विजे स्मरला शारंगधर करावया भक्तांचा कैवार टाकून आला वैकुंठा शापिले ऋषीने द्विजाशी जन्मावे गा अखिल योनी योनिशी तो पातला ऋषिकेशी येऊनी जवळ उभा ठेला. मिथ्य नव्हे ऋषीचे वचन द्विजय कर धरिले श्री विष्णूचे चरण भक्तवत्सल ब्रीद जाण तया महाविष्णूचे. विष्णू म्हणे दुर्वासासी तुवा शापिले अमरीशासी राखीन आपुल्या दासासी शाप आम्हासी तुम्ही द्यावा. दुर्वास ज्ञानी ऋषेश्वर केवळ ईश्वर अवतार फेडावया भूमिभार कारण असे पुढे म्हणत असे. परोपकार संबंधेशी शाप द्यावा विष्णूशी भूमिभार फेडावयासी कारण असे म्हणून या ऐसे विचारुनी मानसी दुर्वास म्हणे विष्णूशी अवतारुनी भूमीशी नाना स्थानी जन्मावे ऐसे दहा अवतार झाले करणी असेल तुवा ऐकले महाभग भागवती विस्तारिले अनंतरूपी नारायण. कार्याकारण अवतार होती क्वचित प्रकट क्वचित गुप्ती ते ब्रह्मज्ञानी जाणती मूढमती काय जाणे. आणि एक सांगेन तुझं विनोद झाला असे सहज अनुसुया अत्रीची भाज पतिव्रता शिरोमणी तिचे घरी जन्म झाले त्रयमूर्ती अवतरले कपट वेश धरून आले पुत्र झाले तियेचे नामधारक पुसे सिद्धाशी विनोद कथा निरूपिलीसी देव ती कपटवेशी पुत्र झाले. कवणे परी अत्री ऋषी पूर्वी कवण कवणापासून उत्पन्न मूळ पुरुष तो कवण विस्तारुनी सांगा मज म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार एकता होय मनोहर सकलाभीष्टे लादती. इति श्री गुरुचरित्रामृते परम कथा कल्पतरुनृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्ध नामधारक संवादे अमरीश व्रत निरूपणम नाम तृतीयोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.